गुड मॉर्निंग फ्रेंड्स, चला तर मी तुम्हाला आज सप्तपदीचं decoration दाखवणार आहे. त्यासाठी मी आले सकाळी सकाळी मार्केटला. तुम्ही पाहिलेच फुलं. आता आम्ही आलो सप्तपदी बनवायला. सप्तपदी बनवायला आलो. इथे खूप पहाटे पहाटे आलो आहे. त्याचं क्लिनिंग चालू होतं. क्लिनिंग झाल्यानंतर आम्ही असे छान छान स्क्वेअर टाकले. स्क्वेअर टाकल्यानंतर त्याच्यात टेक्स्ट लिहिले, सात वचन लिहिले. त्यानंतर त्यांना आम्ही व्हाईट फुलांची आउटलाईन दिली. त्यानंतर गुलाब पाकळ्यांनी त्याला कव्हर केलं. त्यानंतर येल्लो कलरची आणि केशरी कलरची शेवंतीची एक एक आउटलाईन मारली. मग त्यानंतर गुलाबाच्या कळ्यांची पाकळ्यांची एक आउटलाईन मारली. त्यानंतर बघताय तुम्ही मुलींनी असे मस्त कलर भरून घेतले. कलर भरून घेतल्यानंतर त्याच्यात खाली नवरी नवरदेवाचं नाव लिहिलं आणि हे आहे सात वचन. तर तुम्ही पाहिलेच एक व्हिडिओमध्ये की कसे कसे होते. मग ते आम्ही लिहून घेतले आणि ही आमची बनली आहे सप्तपदी. तुम्हाला कशी वाटते बघा एकदा आणि सांगा की लुक कसा आला आहे सप्तपदीचा आमच्या. अतिशय असे डेकोरेटिव्ह फुलं त्यांची रिक्वायरमेंट जशी होती तशीच आम्ही बनवून दिली आहे, कारण की त्यांना सप्तपदीचं अशाच टाईपमध्ये decoration हवं होतं. थोडंसं नॉर्मली आम्ही आमच्या मनाने आणि त्यांना जशी हवी होती तशी सप्तपदी आम्ही ते बनवून दिली. हे लग्न दुसरं कोणाचं नसून माझ्या भाचीचं होतं. आम्ही खूप मज्जा केली.